सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे बीड जिल्ह्यातले खूप मोठे अतिशय चांगल्या प्रकारचं ज्ञानार्जन करणारे मुलं आणि मुली आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते जात आहेत. त्यांना जर संधी मिळाली, मग मुलाला मिळू द्या किंवा मुलीला मिळू द्या, ते त्यांच्या क्षेत्रामध्ये तुमचं नाव म्हणजे जिल्ह्याचं, तालुक्याचं, गावाचं, आई वडिलाचं नाव मोठं केल्याशिवाय त्या राहत नाहीत, हा माझा शंभर टक्के विश्वास आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की महिलांच्या बाबतीमध्ये मी खूप कार्यक्रम करतो आणि म्हणून जशा मुली कमी झाल्या तेव्हा शिरूर तालु तालुका मी दत्तक घेतला. मी आणि आपल्या भारती लव्हेकर आपल्या शिवसंग्रामचे आमदार आहेत, आम्ही दोघांनी तो तालुका दत्तक घेतला. आणि तिथं कोणत्याही जातीच्या, धर्माची, वर्गाची, पक्षाची किंवा पक्षामधले जे गटतट असतील या कुणाच्याही घरी मुलगी जन्मली आणि तिचं नाव ठेवलं पंधरा दिवसाच्या बरोबर, तिच्या नावानं सहा हजार रुपये मी बँकेमध्ये अठरा वर्षासाठी फिक्स केले. आणि आता त्याला जवळपास हजारो मुलींच्या नावानं मी डिपॉझिट केले आणि पन्नास पन्नास हजार रुपये अठरा वर्षाच्या नंतर त्यांना आता मिळत आहेत. आता त्या शिरूर तालुक्याचा जो जन्म रेट आहे, अर्थात तिथल्या आशा वर्कर आहेत त्यांनी खूप चांगलं काम केलं, तिथल्या बाकीच्या लोकांनी पण चांगले, आरोग्य खात्याच्या लोकांनी आम्हाला खूप चांगली मदत केली. आज तिथं एक हजार मुलांच्या पाठीमागं नऊशे अठ्ठावीस मुलीचा रेट झाला आहे, नऊशे अठ्ठावीस. हे केलं तर होऊ शकतं, नाही असं नाही. आज आता हजारो मुलींच्या नावानं पन्नास पन्नास हजार रुपये आता मिळणार आहेत त्यांना, हे आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत. याचबरोबर मी बीडमध्ये खूप आहेत, आपल्या आरोग्याकडे आपण कोणी लक्ष देत नाही, महिलांचं कुणीच देत नाही. आपल्याला साधी ताप आली तर लगेच आपण डॉक्टरकडे जातो, नाही तर गोळ्या घेतो किंवा काही करतो. पण आपल्या घरच्या आईला असेल, बायकोला असेल, मुलीला असेल, बहिणीला असेल, ताप आली तर त्या माऊल्या अंगावरच काढतात, जाऊ दे काय काय हरकत नाही, कणकण नाही बाबा, असंही होतंय तसं. पण महिलांचे जे आजार आहेत, अंगदुखी, पोटदुखी, त्यांचे महिलांचे वेगवेगळे आजार असतात, म्हातारपणचे वेगळे आजार असतात, हे सगळ्या आजाराला आपण कधीही गांभीर्यानं घेत नाही किंवा तेवढं लक्ष देत नाही. चांगले ज्यांच्याकडे चार पैसे असतात ते थोडंसं उशिरा का होईना पण लक्ष देतात, पण जर पैसे नसतील तर मुलाचाही नाईलाज असतो, मग ते चालढकल आपण करत असतो. त्याच्यामध्ये खूप नुकसान महिलांचं होतं. आता केंद्राने परत कायदा करायचा ठरवला, खूप चांगली गोष्ट आहे. मी नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करेल की एकवीस वर्षाचं लग्नाचं वय ठरवलंय मुलींचं, अगोदर अठरा होतं. तर तर त्यामुळं काय होतंय होईल की कमी वयाच्या मुली लग्न होणार नाही. तुम्ही जेवढं कमी वयाच्या मुलींचे लग्न कराल तेवढी त्यांना मुलं लवकर होतात आणि मुलं झाली की त्या मुलीचं दहा वर्ष तरी आयुष्य कमी होतं. पूर्ण शरीराची झीज होती, आपल्याला ते दिसत नाही. आपल्याला वाटतं जाऊ दे आपण उजवून टाकलो, आपल्या घरातून गेली ना मग होऊ दे काय व्हायचं ते, पण आपणच आपल्या मुलींना मारायचं काम करतो. अशा चुकीच्या गोष्टी किंवा याच्या याच्याप्रमाणे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या महिलांच्या करता करणं गरजेचं आहे. साध्या पॅडचा विषय असेल, पॅडचा विषयामध्ये सुद्धा कुणी खेड्यापाड्यामध्ये वाटत नाही. मी जवळपास एक वर्ष बीडमध्ये पंचवीस हजार महिलांना पॅड मोफत वाटप करत होतो, सवय लागावं म्हणून मोफत वाटप करत होतो प्रत्येक महिन्याला. असं अनेक गोष्टी येतं की जे महिलांच्या करता करू शकतो आपण. बोलण्यासारख्या महिलांच्या बद्दल खूप गोष्टी आहेत, पण आता महिला शिक्षण घ्यायला लागलेल्या आहेत, चांगल्या प्रत्येक क्षेत्रात पुढे चाललेल्या आहेत, त्या कर्तृत्ववान आहेत, कुठेही श्रमाला सुद्धा कमी पडत नाहीत. आपण शेतात पण पाहतो महिला कुठं कशाला कमी पडत नाहीत. ऊसतोड करायला गेला तरी आपल्या पुरुषाला उलट मागं राहत नाहीत. म्हणजे मेहनतीला त्या कधीच मागं राहिलेल्या नाहीत. फक्त आपण त्यांना योग्य प्रकारे चांगले व्यवस्थितपणे संधी दिली पाहिजे, मान सन्मान दिला पाहिजे. आणि ती सुद्धा आपली माऊली आहे, आपली लक्ष्मी आहे. या दृष्टीने जर आपण त्यांच्याकडे जर केलं तर खऱ्या अर्थाने ह्या महिला सप्ताहाला अर्थ आहे. अन्यथा इकडनं वारा गेला आणि तिकडनं ऐकून सोडून दिलं, याला काही अर्थ नाहीये.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे.